नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण तीन मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. समोरची व्हिडिओमधली कालोड, समोरची व्हिडिओमधली कालोड, दाताला दोन दात, दाताला दोन दात, दाताला दोन दात, 8-10 दिवस बाकी, 8 दिवस बाकी. एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू. 8 दिवसाची कच्ची, पहिल्यावर दूध क्षमता 20 लिटर कारोडीची, दोनच दात बच्चा, दाताला दोन दात बच्चा. एकदम नातखुळा वस्तू, एकदम नातखुळा, एकदम मोठ्या मापाची, एकदम मोठ्या आणि भादे गाय आणि काशी वासराची, भादे गाय आणि काशी कालोडीची, एकदम टॉपची वस्तू. दोन दात बच्चा, जाती गोतील एक नंबर असू, जाती गोतील एक नंबर असू. एकदम भादे गाय आणि घाघरी काढून खाली, निर्मळपणा एक नंबर आहे. है है निर्मळपणा बघा, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू, एकदम बावलं खाली, एकदम ओरिजिनल कारोडीचं. 8 दिवस बाकी, अहो 8 दिवस बाकी. एकदम नातखोळा वस्तू, मोठ्या माप. ही दुसऱ्यांदा सहा दात, ही दुसऱ्यांदा सहा दात. माग जापेल 20 लिटर पेली, माग जापेल 20 लिटर पेली. आता दुसऱ्यांदा सहा दात आहे, दुसऱ्यांदा सहा दात आहे. ही एकदम टपची काय, ही एकदम टपची काय. हे सडा पारंबी एक नंबर, 10-12 दिवसाची कच्ची काय. शिवानी काय रगाड, एकदम टॉपची. सहा दात, आता सहा दात आहे, एकदम मोठी गाय. मग जावेल 20 लिटर पिळली, मग जावेल 20 लिटर पिळली दुसऱ्यांदा. एकदम म्हशीवानी काय ताकद फुल गाईवर, एकदम म्हशीवानी काय ताकद फुल गाईवर, एकदम सडा पारंबीत एक नंबर, लांब लांब सडची आहे. एकदम म्हशीवानी काय रगाड टॉपची, एकदम म्हशीवानी काय टॉपची. ताजी खाली झालेली, ताजी खाली झालेली, साधा दुसऱ्यांदा खाली गोरा, ताजी खाली झालेली, खाली गोरा, साधात कारोड, एकदम टॉपची. ताजी खाली झालेली, साधात कारोड, एकदम टॉपची. आता साधात शिल्लक, एकदम टॉपची वस्तू सुद्धा, व्हाईट ब्युटी टॉपची, ताजी खाली झालेली, ताजी खाली झालेली, खाली गोरा, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू. व्हाईट ब्युटी साधा, ताजी खाली झालेली, खाली गोरा. हे पाहिजे शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण तीन मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीचं असलं त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.